नमस्कार, मी सुरेखा आणि आपल्या देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनविणार आहोत चिंचची चटणी. ही चटणी आपण वेगवेगळ्या पदार्थांसोबत वापरू शकतो, जसे की दहीवडा, साबुदाणा वडा, सांबार, चोपाटी पदार्थ जसे की भेळ, पाणीपुरी आणि बऱ्याच आंबट गोड भाज्या असतात, त्या ठिकाणी आपण ही चटणीचा वापर करू शकतो. चला तर मग आता चटणी बनवायला सुरुवात करूया. मी या ठिकाणी पाऊण वाटी चिंच घेतलेली आहे. चिंच आपल्याला अशी एक पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि मी अशा प्रकारे थोडं पाणी घालून चिंच भिजवून घेतलेली आहे. हे बघा, थोडंच पाणी घातलेलं आहे. आता 1 ते 1.5 तास झालेला आहे. आता आपली चिंच भिजून साधारण 1 वाटी झालेली आहे. पाऊण वाटी चिंच असेल तर त्याला 1 वाटी गूळ हा घालायचा आहे त्यात. आता एका कुकरमध्ये चिंच घालून घेणार आहोत आणि त्यातच गूळ घालून घ्यायचा आहे. आता चिंच आणि गूळ आपल्याला व्यवस्थित असं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. चिंच आणि गूळ हे मिक्स करून झालेलं आहे. बघा, या ठिकाणी मी पाण्याचा एकही थेंब घातलेला नाही आहे. आता कुकरचं झाकण बंद करून गॅसवरती ठेवून गॅस चालू करून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम ही अगदी कमीच ठेवायची आहे. आता कमी गॅसवरतीच आपण एक शिट्टी काढून घेतलेली आहे. हे बघा, आपली चिंच ही अशा प्रकारे झालेली आहे. मस्त अशी मऊ शिजलेली आहे चिंच आणि गूळ. आता एक बाउल घेऊन त्या भांड्यावरती आपण गाळणी ठेवून घेणार आहोत आणि कुकरमधली चिंच त्या गाळणीमध्ये घालून घेणार आहोत. आता सर्व चिंच ही घालून झालेली आहे गाळणीमध्ये. आता अशा प्रकारे चिंचेचा जो गर आहे, पल्प, तो काढून घ्यायचा आहे.
हे बघा, खाली चिंचचा पल्प पडत आहे. आता मी मॅचरच्या साहाय्याने काढून घेणार आहे, कारण चम्मचने एवढा दाब लागत नव्हता. असं घट्टसर गाळणीला चिटकतं. आता एका छोट्या चम्मचच्या साहाय्याने गाळणीला खालून चिटकलेला चिंचेचा पल्प काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण काढून घेतलेला आहे. आता राहिलेला भाग चिंचचा आपण कुकरमध्ये घालून घेणार आहोत. त्यामध्ये काही प्रमाणात चिंच अजून शिल्लक आहे आणि त्यात थोडं पाणी घालून गॅसवरती गरम करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे थोडा वेळ गॅसवरती पाणी घालून गरम केल्याने चिंचेचा जो पल्प असतो तो थोडासा बाहेर येऊन जातो. तुम्ही आपले देवदर्शन चॅनल हे जर का पहिल्यांदाच बघत असाल किंवा आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण क्लिक करा, म्हणजे आपल्या रेसिपीचे येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला येतील. आता त्यामध्ये थोडं पाणी आणखी आपण घालून घेणार आहोत, थोडंसंच. आता गॅस बंद करून अशा प्रकारे ती चिंच परत गाळणीमध्ये घालून त्याचा पल्प काढून घेणार आहोत. आता चिंचेचा हा राहिलेला पूर्ण गर हा निघत आहे आणि चिंचेचा गर निघून जो राहिलेला चोथा असतो तो असाच फेकून न देता त्यापासून आपण देवघरातील तांब्या पितळाची भांडे घासू शकतात, मस्त अशी निघतात. आता आपली चिंच चटणी ही तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत चवीनुसार, साधारण अर्धा चम्मच आणि सेंधा मीठ अर्धा चम्मच म्हणजेच काळं मीठ आणि चाट मसाला अर्धा चम्मच आणि पाव चम्मच मिरची पावडर घालून घेणार आहोत, अगदी थोडीशी. आता सर्व जिन्नस हे अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे.
तर चटणीमध्ये सर्व चिन्हसे जे आपण मीठ तिखट वगैरे घातले होते ते व्यवस्थित असे मिक्स झालेले आहात. ही चटणी बनवायला अतिशय सोपी आहे आणि झटपट अशी बनते आणि चवीला खूप मस्त अशी लागते. ही चटणी आपली आत्ताच बनवून झाल्यामुळे ही अशी तिची कन्सल्टी आहे आणि काही वेळाने आपण बघू शकता आपली चटणी ही अशा प्रकारे झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.